आई आई ही आपल्या आयुष्यातील अशी व्यक्ती आहे जिचं आपल्याबरोबरचं नातं हे आपण जन्माला आधीपासूनच असतं. जगात जन्म घेण्याआधीच आपण तिच्या कुशीत जन्म घेतलेला असतो. तिच्या शरीराबरोबर जोडलेली आपली नाळ आपल्या जन्मानंतर तुटते आणि आईच्या शरीरापासून आपल्याला वेगळं करते, पण तिच्या मनाबरोबर जोडलेली आपल्या मनाची नाळ ती कधीच तुटू शकत नाही, कधीच नाही. म्हणूनच या जगात आईचं आणि मुलाचं नातं हे आई म्हणजे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, निस्वार्थ प्रेम करणारी ती पहिली व्यक्ती असते आणि बहुधा शेवटची सुद्धा. तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे मदर्स डे. खरं तर आईचा सहवास मला थोडा कमी लाभला. मला बालपण माझ्या आजोळी गेलं. तिथे सर्वार्थाने माझी आजी हीच माझी आई होती. कालांतराने तरी घरी मामीचे आगमन झाले. माझ्या मामीने ही माझ्यावर आईसारखं भरपूर प्रेम केलं. त्यामुळे मला नेहमी वाटायचं की मी खूप नशीबवान आहे की मला तीन आयांचं प्रेम मिळतंय. वयोमानानुसार आजी जग सोडून गेली. तिच्यासाठी आपण काहीच केलं नाही ही हुरहुर मात्र मनात राहिली. माझ्या आईच्या सहवासात जो काही काळ मी घालविला त्यातून मी अनेक गोष्टी शिकले. तिच्या स्वभावातला कणखरपणा, न डगमगता प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरे जाणे, ती कायम लढताना दिसली. रडताना तिला मी कधीच पाहिलेलं नाही आणि आम्हालाही तिचे हेच शिकवले, रडायचं नाही, लढायचं. तिच्या या कानमंत्राने मलाही आयुष्य जगायला खूप बळ दिलंय. वयाच्या 73व्या वर्षीसुद्धा तिचा प्रत्येक कामातला उत्साह अगदी दांडगा आहे. या वयातही ती कोणावर अवलंबून न राहता अगदी स्वयंपाकापासून ते घरातील साफसफाईपर्यंत सगळी कामे करते. रोज मनोभावे देवपूजा आणि दासबोध वाचन हे नित्याचेच, तर सकाळी लवकर उठून योगा, प्राणायाम, ध्यान करणे हे कधीच चुकत नाही. त्यामुळे या वयातही ती मला माझ्यापेक्षाही अधिक तरुण भासते. आज देवाचे खूप आभार की देवाने माझ्या आयुष्यात आईच्या प्रेमाची उधळण अगदी मुक्त हस्ते आहे. आईचं भरभरून प्रेम मिळालेलं अनेक या जगात आहेत, पण याच प्रेमापासून खूप मुलं वंचित आहे. आज मदर्स डे निमित्त अचानक मला अमर आणि समीराची आठवण आली. पुण्यात माहेर या अनाथ आश्रमात वाढणारे हे दोघे बहीण भाऊ. त्यांचे आई वडील नाहीत किंवा कुणी इतर नातेवाईक नाही नाहीत. खूपच गोड मुलं आहेत. दोघेही माझ्या बहिणीबरोबरच पहिल्यांदा बाहेर आश्रमात गेले. तिथे जेव्हा समीरा अभयला भेटते तेव्हा सुरुवातीला बोलायला दोघेही थोडीशी लाजत होती, पण नंतर मात्र अशा काही गप्पा मारायला लागली की जणू खूप जुनी ओळख आहे माझी आणि त्यांची. अरमान तर खूपच लागवी वाटला.
7-8 वर्षाचा, अतिशय बोलके डोळे होते त्याचे. तो माझ्या आजूबाजूला असा वावरत होता जणू एखादं लहान मूल सतत आईच्या अवतीभोवती रेंगाळत असतं, अगदी तसा. माझ्या ओढणीबरोबर खेळण्यात त्याला मज्जा येत होती. गप्पा मारतात ही माझा हात हातात घेऊनच बोलत होता. मला खूप गहिवरून येत होतं. त्याच्यासाठी आम्ही खाऊ आणि कपडे नेले होते. खूप खुश झाला ते बघून. आम्ही बराच वेळ त्यांच्याबरोबर घालविला. संस्थेची माहिती करून घेतली. समीरा अमर शिवाय ही अनेक मुलांना भेटलो. प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी होता. आईवडील जवळ नसतानाही सगळी मुलं एकदम आनंदी वाटली. निघण्याची वेळ झाली. आम्ही निघालो तेव्हा अमर आमच्या आधी गेटजवळ येऊन थांबलेला. मी गाडीवर बसून त्याला बाय करणार, त्याने मला पुन्हा जवळ घेऊन माझा हात हातात घेतला. तोंडातून शब्द निघत नव्हते, पण त्याचे उदास डोळे मात्र बरंच काही बोलत होते. जणू सांगत होते की मला सोडून नको जाऊ. मी घरी आले त्यानंतर कित्येक दिवस अमरचा चेहरा माझ्या नजरेसमोरून जात नव्हता. 2-3 महिन्यानंतर पुन्हा त्याला भेटायला जायचं ठरवलं, पण तोपर्यंत लॉकडाऊन सुरू झालं. आजतागायत पुन्हा त्याला भेटणं झालंच नाही. मध्यंतरी माझ्या बहिणीने संस्थेमध्ये फोन केला होता, तेव्हा ती समीराशी बोलली. अमर काय करतो विचारलं तर तो झोपलाय असं तिने सांगितलं. अरमान त्या दिवशी दिवसभर उपाशी होता. नियमाप्रमाणे त्या दिवशी सकाळी पाणी भरण्याची पाळी त्याची होती. त्याचा खूप वेळ पाणी भरण्यात गेला, तोपर्यंत सकाळचा नाश्ता संपून गेला होता. थोड्या वेळाने दमून तो झोपला. जेवणाची वेळ झाली तरी तो झोपलाच होता. त्याला कुणी उठवलंही नाही आणि तो दिवसभर तसाच उपाशी बसलेला होता. रात्रीचं जेवायला हे ऐकल्यावर माझ्याच पोटात अगदी ढवळण्यासारखं झालं. असं वाटलं की आता अमरची आई असती तर तिने त्याला असं उपाशी राहू दिलं नसतं का? आज जगात अमरसारखी अनेक पोरगी मुलं आहेत ज्यांनी कधीच आईला पाहिलं नाही. त्यांना आईचं प्रेम माहीत नाही, आईजवळ हट्ट करणं माहीत नाही, आईजवळ रडणं माहीत नाही, आईजवळ मनातल्या भावना व्यक्त करणं माहीत नाही. कधी आई चुकलीस तर आईलाच ओरडणं माहीत नाही. ज्यांच्या वाटेला आई आली आहे अगदी खूप वर्षातून, त्यांनी देवाचे आभार माना आणि आईजवळ नसेल तर अमरची आठवण काढा. तुमचं दुःख नक्कीच कमी होईल. काही दिवसांपूर्वी एका काव्य स्पर्धेत विषय आला होता, कल्पनेचा कुंचला. आता या कल्पनेच्या कुंचल्यातून काय रेखाटायचं हा विचार करत असताना अमरची आठवण आली आणि त्याच्या जागी स्वतःला ठेवून ही कविता लिहिली. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.